नेरळ गावातील विद्या विकास मंदिर शाळेत शिकत असलेल्या हिरेन याने जागतिक हवामान बदल दिनाचे निमित्ताने रविवारी सायकलवरून जनजागृती मोहीम यशस्वी केली. त्यामुळेसाठी सायकलवर प्रदूषण रोखण्याचे आवाहन करणारे फलक तसेच झाडे लावा झाडे जगवा यासह झाडांची तोड होत असल्याने आणि सतत वणवे लावले जात असल्याने ग्लोबल वॉर्मिंगचा निर्माण झालेला धोका याची माहिती देणारे साहित्य यासाठी हिरेन हिसालके याने आपल्या सायकलवर बांधून सर्वांचे लक्ष वेधले. त्यात सर्वात महत्त्वाचे जनजागृतीचे कार्य हिरेनने आपल्या पाठीवर ऑक्सिजन सिलेंडर ठेवला होता आणि त्या सिलेंडरमधून नाकावाटे प्राणवायू घेण्याचा प्रयत्न या भविष्यात करावा लागेल असे संकल्पना घेऊन सकाळपासून नेरळ गावात जनजागृती केली. नेरळमधील बाजारपेठ, गृहनिर्माण संस्था आणि सगुणाबाग येथे स्थानिकांनी हिरेनच्या उपक्रमाचे कौतुक केले. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.